आज खडकपाडा पोलीस स्टेशनमधून फोन आल्यानुसार आपली ॲम्ब्युलन्स आणि स्टाफ नर्सेस जाऊन एक बच्चू घेऊन आलेले आहे. 1 ते 2 दिवसाचं बच्चू आहे, फिमेल बच्चू आहे आणि त्याचं वजन 2 किलो आहे. बारावे गाव शिवमंदिरच्या जवळ एका कचरापेटीच्या जवळ ते बच्चू सापडलेलं आहे आणि त्याला आपल्याकडे तपासलेलं आहे. बच्चूची कंडिशन स्टेबल आहे आणि त्याला बालरोग तज्ज्ञांचं ओपिनियन आणि पुढील उपचारासाठी वसंत व्हॅली हॉस्पिटल येथे आपण आता पाठवत आहोत.